हाय हॅलो नमस्कार मंडळी, Snehalata_Sandeep या चॅनलमध्ये मी स्नेहलता तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आज होळीनिमित्त मी अशी छोटीशी सुंदर रांगोळी काढलेली, तुम्हाला कशी वाटते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करत जा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. तर तुम्ही बघू शकताय या पद्धतीने तिथे आम्ही संध्याकाळची पूजा मांडून घेतलेली होती. ॲक्च्युली आम्ही गावाकडची बरेच जण इथे असल्यामुळे आम्ही या पद्धतीनेच होळी celebrate करतो. तुमच्याकडे पण याच पद्धतीने होळी celebrate करतात का मला नक्की सांगा. त्यानंतर पौर्णिमा असल्यामुळे चंद्र अगदी सुंदर असा आलेला होता, म्हटलं थोडंसं शूट घ्यावं. त्यानंतर नेहमीप्रमाणे पूजेसाठी पण आम्ही तिघी मैत्रिणीच होतो. त्यानंतर मुहूर्ताप्रमाणे 7:30 7:45ला आम्ही, 7:30 नाही 7:50ला आम्ही होळी पेटवून घेतली आणि त्यानंतर पूजेला सुरुवात केली. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
तर या पद्धतीने आम्ही पूजा करून घेतली. तुमच्याकडे पण याच पद्धतीने पूजा करतात की नाही, मला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. गाडी गाडी गाडी.
पहिली होळीला द्या ना. पहिली होळीला द्या.
काही सणवार हे कोणतीही गोष्ट असेल तरी आपल्याला ते सेलिब्रेट करावेच लागतात.
शास्त्र असतं ते आणि वर्षातनं एकदाच येणारा सण आवर्जून साजरा करावा हे मला वाटतं.
तिला नारळच नवीन नवीन भेटले, त्याच्यामुळे तिची इच्छा होईल.
पदार्थांमध्ये मी खूप काही बनवलेलं नव्हतं. साधी पुरी, खीरपुरी बनवलेली होती, बाकी जास्ती काही बनवलेलं नव्हतं.
नाही. नाही त्याच्यात हळूच हळूच टाक तिकडून.
तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये असंच काहीतरी घेऊन. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या. Bye bye.